हा समोरून जो रस्ता दिसतो हा कर्जतवरून येतो आणि हा सरळ मुरबाडला जाणारा रस्ता आहे. तर मुरबाडच्या आधीच एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती माता भिमाई यांचे जन्मगाव आहे आंबेटेंभे. इथे बॅनर पण लावलेला आहे भीमाई स्मारकाकडे. जय भीम, नमोबुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात असलेल्या आंबेटेंभे या गावी. हे गाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री माता भिमाई यांचे जन्मगाव आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
गावात एंट्री करण्याच्या आधी ही श्री शिवाजी महाराज प्रवेशद्वार आंबेटेंभे लिहिलेलं आहे. शिवतीर्थ आंबेटेंभे. छत्रपती शिवाजी महाराजांची हा पुतळा आहे इथे या ठिकाणी. हा जो रस्ता जातो हा माता भिमाई जन्मस्थळाकडे जातो. त्याचं इथे ॲरो पण दिलेला आहे. हे घर आहे का? हम्म, हम्म, हम्म. हे समोरचं ना? हां हां. हे जे समोर घर दिसतंय हे माता भिमाई यांचं जन्मस्थळ आहे. घर जुन्यातलंच आहे अजूनही. येऊ शकतो ना आतमध्ये? हे माता भीमाईचं जन्मस्थळ. आपण कोण?
मी त्यांची नात, भीमाईची नात.
नाथ. अच्छा अच्छा, ओके.
हम्म, आणि स- पाचवी पिढी आहे, सहावी.
हो ना?
हा, आमची सहावी पिढी आहे.
अच्छा, Okay okay.
हम्म.
आता ते स्मारकाचं काम चालू आहे, तिकडे जाऊन आलो मी.
हो का?
हां हां.
जय भीम.
जय भीम, जय भीम. या आता खूप लोक आली होती ना?
हो, खूप आले लोक गेले.
हां हां
बस घे, बस चालते वाटतं त्यांची.
बस आलेली खाली.
हां, बस घेऊन आले. हो हो.
हम्म.
हे आतमध्ये आहे ना? हां हां.
हो, आतमध्ये.
दादा, आईने बोलवले.
हम्म.
दादा, आईने बोलवले.
हा.
काका, काय माहिती सांगू शकाल?
आहे तर सांगते ना, हे सांगते ना तिकडे.
अच्छा, जय भीम.
जय भीम, जय भीम.
हां
आपण कसे बसा ना आधी, बसा, पाणी वगैरे घ्या, करूच व्हिडिओ आपण.
हां, हो, ओके, चालेल चालेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोळ व माता भिमाई यांचे माहेर असलेले आंबेटेंभे येथील दाजी लक्ष्मण खेर यांनी समाज कल्याणांतर्गत बांधलेल्या समाज समाजधर्मासाठी जागा विनामूल्य दान केली. हे बुद्ध विहार अतिशय सुंदर आहे. वा.
हा समाज मंदिर हॉल आहे. या ठिकाणी आता नुकतीच माता भीमाईची जयंती साजरी करण्यात आलेली आहे. तथागत भगवान बुद्धांची मूर्ती आहे.
तिकडे झाडू आहे, ते आणायला पाहिजे.
सामाजिक सभागृह रामदासजी आठवले साहेब यांच्या खासदार फंडातून करण्यात आलेला आहे. माता भीमाईचे आंतरराष्ट्रीय स्मारकाचं बांधकाम चालू आहे. असं म्हणतात की हे सहा महिन्यामध्ये बांधकाम पूर्ण होईल. मे बी होऊ शकेल. काम तसं चालू आहे. क्या लगता है कब तक ये पूरा हो जाएगा? ये कब तक पूरा हो जाएगा, क्या लगता है?
बस अब मेन काम हो गया है।
अच्छा
अभी ये पच्चीस फुट नीचे मिट्टी से आए ना हम लोग, बारिश से काम चालू है बोले तो अलातूल ये पूरा ऐसा कीचड़ था नीचे, पूरा रफ्ट है, जितना बिल्डिंग है पूरी रफ्ट है, इतना भराई है छः सौ नीचे।
अच्छा अच्छा, ओके. हाँ हाँ हाँ, ओके जी जी, ओके ओके. ये पूरा गड्ढा था इधर.
हाँ, गड्ढा नहीं था ये, जैसे वो जो अपना जमीन डाउन है उसके और नीचे से आ रहा है, इसके लिए कि मतलब ऐसा मिट्टी कभी फिलहाल गया तो बिल्डिंग ना जावे, वो पूरा नीचे से आ रहा है फाउंडेशन बना।
हाँ, पहाड़ था थोड़ा सा. हाँ हाँ, ओके ओके, सही है सही है. मतलब एक छः महीने के अंदर बन जाएगा, है ना?
हाँ, अभी जल्दी होएगी, अभी तो ऊपर लॉस चल रहा है ना, अभी लॉस चल रहा है।
हाँ हाँ, चलो thank you, आप करते रहो काम.
चौदा फेब्रुवारी अठराशे चोपन्नला भीमाईंचा जन्म भीमाई भूमी आंबेटेंबे येथे झाला. भीमाईला खऱ्या अर्थाने लेट न्याय मिळालेला आहे, कारण जर बाबासाहेबांना उजाला मिळाला नसता तर भीमाई नाव कुठेतरी पुढे आले नसते. ज्या मातेने संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेबांचं आंबेडकर यांना जन्म दिला, त्या मातोश्री ज्या आंबेटेंबे गावाशी ज्यांचं नातं आहे ते ते तिथे कमीत कमी एक पंडित कुटुंब राहतात, कारण भीमाई ह्या पंडित कुटुंबातल्या होत्या. धर्माजी मुरबाडकर, भीमाई धर्माजी पंडित मुरबाडकर. कारण ज्या वेळेला लोक इथून स्थलांतरित, आता जर आम्ही स्थलांतरित झालो मुरबाड तालुक्याच्या ठिकाणी, तर आम्ही कुठेतरी लांब गेल्यानंतर आम्ही लोकांना सांगणार का आम्ही मुरबाडवरून आलो. तसे भीमाईचे वडील हे मिलिटरीमध्ये असल्यामुळे ते इथून हे अतिशय दुर्गम भाग असल्यामुळे या आंबेटेंब्यावरून ते मुरबाडला स्थायिक झाले आणि ते मुरबाडला स्थायिक झाल्यानंतर त्यांनी त्यांचं जिथे छावणी बसली मिलिटरीची तिथे त्यांचे स्थलांतर झालेले दिसून येते आपल्याला. भीमाई भीमेला भीमाईला खऱ्या अर्थाने आम्ही सत्त्याण्णवपासून कामाला या सुरुवात केली. गेली सोळा ते सतरा वर्षे या भीमाईचं नाव किंवा भीमाईचं माहेर लोकांच्या परत कसं पोचेल या प्रचारासाठी गेली आम्ही माझ्या जोडीला चंद्रकांत धनगर असतील, अनेक माझे सहकारी घेऊन मी जवळजवळ पाच वर्षे नागपूरला गेलो. कारण तीस किलोमीटर अंतरावर वस्ती करून या भीमाईचा माहेराचा प्रचार कसा होईल आणि हे माहेर लोकांच्या परत कसं पोचेल अशा पद्धतीचा आम्ही खऱ्या अर्थाने तो प्रचार करण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर आता जवळजवळ देशातली पहिली भीमाईंचा जन्मोत्सव म्हणून देशातला पहिला चौदा फेब्रुवारी दोन हजार चौदाला आम्ही इथे प्रथम साजरा केला आणि तिथून सालाबादप्रमाणे चौदा फेब्रुवारीपासून जो कार्यक्रम चालू झालेला आहे तो आतापर्यंत चौदा फेब्रुवारीला एक भीमाई जन्मोत्सव म्हणून गेल्या आठ दिवसापूर्वीच इथे साजरा झाला आणि दरवर्षी तो नेहमीप्रमाणे साला सालाबादप्रमाणे साजरा होत राहील. ही सर्वांना या प्रसंगी आवाहन करतो का या भीमाई भूमीला जास्तीत जास्त लोकांनी भेट देऊन आपल्या आपण सर्व भीमाईचे वारसदार आहोत, त्यामुळे आपल्याला कुठेतरी उपकाराचं ओझं हे तुम्ही आम्ही फेडलं पाहिजे, एवढीच या प्रसंगी मी विनंती करतो. जय भीम, जय संविधान.
जय भीम. आपलं आणि भीमाईचं असं हे काय नातं आहे म्हणजे?
भीमाईची पाचवी पिढी अ, आंबेटेंबे येथे राहत असून आता जी आतापर्यंत गायकवाड फॅमिली आहे, भालेराव फॅमिली आहे, त्याच्यानंतर रोकडे फॅमिली आहे, रातांबे फॅमिली आहे, म्हणजे ही जॉईंट फॅमिली आहे भीमाईंची. कारण जेवढ्या जेवढे अ, ज्या अ, उदाहरणार्थ गायकवाड असतील ती लेखबाल पंडितांची आहे, भालेराव असतील ती लेखबाल पंडितांची आहे, म्हणजे अशी एक जॉईंट फॅमिली. मी सुद्धा भीमाईचा खऱ्या अर्थानं माझी आई भीमाई कुटुंबातली असून मला हे अ, उपकाराची फेड एक बुंद मला करायला मिळाली, हे माझे भाग्य समजतो.
माता भीमाईच्या जीवनाविषयी आणि आता हे जे होत असलेलं आंतरराष्ट्रीय स्मारक या संदर्भात आपण काय माहिती देऊ शकाल आमच्या दर्शकांना, जरा कृपया करून सांगा.
अर्थाने या राष्ट्रीय अ, ही जी ऐतिहासिक भीमाई भूमी आहे, या भीमाई भूमीमध्ये आपले अ, कांबळे साहेब, पहिले प्रथम तुमचे मी आभार मानतो. या अ, ह्या भूमीला खऱ्या अर्थाने उजाला देण्यासाठी आपल्या चॅनलमार्फत आपण इथे उपस्थित आहात. तर पहिले तुम्हाला मनापासून शुभेच्छाही देतो. ही ऐतिहासिक भूमी, कारण बाबासाहेबांचा आजोळ ही जवळजवळ दुर्लक्षितच भूमी होती, परंतु गेली सोळा ते सतरा वर्षे आम्ही या भूमीला न्याय मिळण्यासाठी सरकारी दरबारी न्याय मागत आहोत. अजून हे स्मारक तीन कोटी सहासष्ट लाख सहासष्ट हजार एकूण मंजुरी करून आपण अ, समाज कल्याण मार्फत हे काम चालू आहे. एक एक कोटीचा रस्ता आणि दोन अ, तीन कोटीचा हे स्मारक, म्हणजे जवळजवळ चार कोटी सहासष्ट लाख सहासष्ट हजार हा निधी आपण समाज कल्याणकडून मिळवून घेतलेला आहे. परंतु जे ज्या स्थितीत आपल्याला दर्जेदार रस्ते पाहिजेत ते अजून ह्या दर्जेदार रस्ते नाही. त्याच्यानंतर ज्या मूलभूत सुविधा आहेत, अ, पुरेशी लाईट, असे म्हणजे जे लोक भेटी द्यायला येतात त्यांना एक पर्यटन निवास. आमची मागणी तर हा ग्रामीण भाग आहे, इथे मेडिकल कॉलेजची मागणी केलेली आहे आम्ही. कारण आपल्याला जवळजवळ शासनाने साडेबारा एकर जागा आपल्याला दिलेली आहे आणि त्या साडेबारा एकर जागेमध्ये आपण मेडिकल कॉलेजची मागणी करतोय, तर केलेली आहे शासन दरबारी. परंतु ही मागणी ही एक आंतरराष्ट्रीय ज्या स्मारकाला दर्जा आहे तिथे हे मेडिकल कॉलेज हे होणं गरजेचं आहे. कारण हे जो ग्रामीण भाग आहे तिथे एस सी N T, S T, O B C अनेक समाज राहतोय ग्रामीण भागात आणि त्यांचं आरोग्य, शिक्षण आणि रोजगार या तिन्ही गोष्टीवर हे स्मारक उभं राहिले पाहिजे. ही आमच्या समिती भीमाई भूमी सामाजिक संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी सरकारी दरबारी ही मागणी केलेली आहे. कारण ही ज्या उणीवा आहेत, इथे येणारे जे अनुयायी आहेत यांना राहण्याचे ठिकाण म्हणजे एक पर्यटन निवास असावं, या अशा मागण्या आमच्या सध्या चालू आहेत. तर आपल्या या चॅनलमार्फत मी परत आपल्याला धन्यवाद देतो आणि ह्या आमच्या राहिलेल्या उणीवा या आपण सरकारी दरबारी कशा पोचतील एवढेच मी या प्रसंगी सांगू इच्छितो. जय भीम, जय संविधान.
Thank you, thank you.